नमस्कार, माझं नाव पंकज झांबरे. मी rotary club of new कल्याण याचा मेंबर आहे आणि या प्रोजेक्टचं प्रोजेक्ट चेअर आहे. तर या दिवशी, आजच्या दिवशी आम्ही फिटमेंट कॅम्प करत आहोत. तर साधारण शंभर लोकांना आम्ही आजपर्यंत फूट्स लावलेले आहेत. तर हे जे फूट्स असतात, हे जे आर्टिफिशियल कृत्रिम पाय असतात, हे ॲक्च्युली पी पी मटेरियलचं बनवलेलं असतं आणि त्याच्या अगोदर आम्ही सगळे जे पेशंट्स असतात त्यांचा आम्ही मोजमाप घेतो आणि त्या मोजमापाप्रमाणे त्या अ, ढाच्यामध्ये आम्ही ते प्रिपेअर करतो, बनवतो आणि मग त्यांना आम्ही फिटमेंट करून देतो. तर याच्यासाठी आमच्याकडे एक रोटरी दिव्यांग सेंटर आम्ही चालू केलेलं आहे कल्याणला आणि तिथे टिल डेट म्हणजे आजच्या तारखेपर्यंत आम्ही जवळजवळ चार हजार एक कृत्रिम पाय आणि हात लोकांना बसवलेले आहेत. याचा उद्देश असा आहे की त्यांना, पेशंट जो आहे त्यांना इंडिपेंडंट करायचं आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. प्रत्येकाला आवड असते की म्हणजे अ, अशी इच्छा असते की मी चाललं पाहिजे. तर त्याच्यासाठी स्वतःच्या स्वबळावरती त्यांना आम्ही अ, हा कृत्रिम पाय देतो. आणि हे हे अशा प्रकारचे हे अशा प्रकारचे पाय आहेत. हे जे आहे हे असं फोल्डेबल हे केलं, फोल्डेबल आहे. हा हा जो आहे हा अबव नी आहे. हे असे फोल्ड होतात आणि त्याप्रमाणे ते पेशंट्स खुर्चीवर वगैरे इकडे तिकडे जाऊन बसू शकतो. त्याचप्रमाणे हे बिलो नी आहे. तर हे असे पाय आम्ही बनवलेले असतो. हा जो ढाचा असतो हा कॉमन असतो. हे जे पाय आहे, जे मेजर असतो तो इथून ते एवढा मेजर घेतलेला असतो, मेजरमेंट इथपर्यंत असतो. आणि हे जे आहे हे हे सगळं मेजरमेंटप्रमाणे बनवून हे इथे फिट केलं जातं. हा कॉमन असतो, हा
साईज.
त्याच्या त्याच्या साईजप्रमाणे बनवलेलं असतं. आणि हे सॉक्स आहे, त्यांना पेशंट्सने जर घातल्यानंतर त्यांना इजा होऊ नये त्याच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे कॅम्प करतो. आजपर्यंत आम्ही आजपर्यंत आम्ही भरपूर कॅम्प केलेले आहेत आणि आता आमचा नेक्स्ट कॅम्प आहे जम्मूला आहे, त्याच्यानंतर आमचा अयोध्याला कॅम्प आहे, त्याच्यानंतर आमचा ठाण्याला काम कॅम्प आहे. बऱ्याच ठिकाणी आमचे कॅम्प चालू असतात. आमची टेक्निशियन टीम पण एक्सपर्ट आहे या कामामध्ये की जे बरोबर तंतोतंत माप घेऊन पेशंट्सला काही इजा न होता ते व्यवस्थित फिट केले जातात. आणि हे आर्टिफिशियल कृत्रिम पाय जे आहेत हे एकदम लाईट वेट आहेत. जनरली वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये मुंबईला अराउंड ह्याची जी कॉस्ट आहे फिफ्टीन टू एटीन थाउजंड आहे आणि आम्ही हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असल्यामुळे आम्हाला ह्याची कॉस्ट ऑलमोस्ट सिक्स थाउजंडपर्यंत जाते. तर असं आहे हे फिटमेंटचं कॅम्प आहे आणि आम्ही हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये पेशंट्सला सर्व करतो. Thank you madam.
हाँ, नमस्कार, मैं Dhirendra Singh, President of Rotary Club of New Kalyan. आज हम लोग Rotary Club of Jalgaon West और रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण दोनों मिलकर ये प्रोजेक्ट कर रहे हैं. हम लोग एक आर डी सी रोटरी दिव्यांग सेंटर चलाते हैं कल्याण में, जिसमें हम लोग हर पेशेंट को कृत्रिम पैर और हाथ देते हैं. दर हर साल हम सौ पे हज़ार हज़ार पेशेंट के ऊपर हम लोग देते हैं, हज़ार बारह सौ देते हैं. और पहले हमने शुरुआत में कल्याण एंड नियर बाय एरिया चालू किया, लेकिन हमारा एक्सपेंशन बढ़ते बेटा because of rotary. Rotary Jalgaon West ने हमने हमसे अप्रोच किया था. हमारा पहला आउटसाइड आउटसाइड कल्याण एरिया जो कैंप था वो जलगांव में ही हुआ था.
ये पहला है क्या?
ये तीसरा है, ये तीसरा है.
तीसरा क्या?
हमने दो हज़ार सत्रह अठारह में सबसे पहले एक कैंप किया था, पहला आउट ऑफ कल्याण हमने पहला कैंप किया था और ये हमारा इनके साथ तीसरा है, क्योंकि हर दो साल बीच में कोविड गया, नहीं तो अल्टरनेट ईयर हम लोग करते हैं. जैसा कि प्रेसिडेंट सर ने बताया है कि हम लोग जो करते हैं क्वालिटी के ऊपर कंसंट्रेट कर रहे हैं एंड रोटरी के माध्यम से अभी जैसे इन्होंने किए बताया कि जलगांव एंड नियर बाय सौ किलोमीटर का एरिया ये लोग कवर कर लेते हैं. इसी तरह हम लोग अकोला में, नागपुर में कर रहे हैं. फिर अभी हमारा नवंबर दिसंबर में जम्मू में हम लोग कैंप कर रहे हैं. अभी ऑल ओवर महाराष्ट्र के अलावा we are spreading our leg in all over India. In इन सब चीज़ों में बहुत मेहनत लगता है. जैसे इन्होंने बताया छः महीना छः महीना से ये लोग काम कर रहे हैं, तब जाके सौ पेशेंट मिलता है. आप सोचिए हमको हज़ार पेशेंट करना है. अभी इन लोगों ने इन लोगों से बात करते करते इन्होंने बताया कि अगला साल हम एक ही कैंप पर नहीं रहेंगे और इनका जो डिस्ट्रिक्ट में है कम से कम टारगेट किया है तीन से चार कैंप या maybe more than that, depends on the patient हम करने वाले हैं. तो इन सब चीज़ों के लिए जो पैसा जमा होता है, एटॉस कंपनी है वो हमको as a C S R हमको पैसा देती है और मैक्सिमम हमारा उद्देश्य है कि मैक्सिमम लोगों के पास हम लोग पहुँचे. तो social media is the biggest way कि जिससे हम मैक्सिमम लोगों के पास पहुंच सकते हैं. हम लोग खुद भी ट्राई करते हैं, एक हमारा पर्सनल टच है लोगों के साथ. जैसे इन्होंने बताया कि ये जो पेशेंट है ये दोबारा दो साल तक वेट करते हैं, आप कैंप कब लगा रहे हो हम आएंगे. तो ये हमारा कंटिन्यूस प्रोसेस है, तो वो हमारा चलते रहेगा. आज हज़ार दे रहे हैं एक साल में, हमारा टारगेट है अगला दो साल पाँच साल के अंदर हम वो एवरी ईयर दो हज़ार का टारगेट पूरा करते हैं. Thank you.
तर काय सांगाल या कार्यक्रमात?
अ, नमस्कार, मी अ, रोटरी क्लब जळगाव वेस्टचा प्रेसिडेंट गौरव प्रकाश सफळे. अ, या प्रोजेक्टबद्दल सांगायला मला खूप आनंद होईल की आज अ, आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे कोणीतरी चालू शकतं याचा आम्हाला खूप आनंद आहे. आज इथे खूप सारे असे लोक होते की ज्यांना पहिल्यांदा पाय लागले जयपुरी फूट जो आहे तो, आणि ते जो चालण्याचा जो आनंद आहे तो शब्दामध्ये न सांगण्यासारखा आहे. ही आमचं एक टीम एफर्ट आहे. म्हणजे या गोष्टीसाठी आमचे जवळपास शंभर रोटेरियन्स जे आहे याच्यासाठी मेहनत करतात. तीन महिने झाले या प्रोजेक्टसाठी, जसं योगेश भोये सरांनी सांगितलं, आम्ही तीन महिने झाले या सगळ्या रजिस्ट्रेशनचा पार्ट आहे. कारण की फक्त असं नाही की इथे पाय लावायचेच नसतं, रजिस्ट्रेशन असतं, कॉलिंग असतं, फोन असतं. तर हा पूर्ण एक कलेक्टिव्ह टीम एफर्ट आहे आणि बिना टीमचं हे शक्य नाही आहे. आणि आम्हाला आनंद असा आहे की सर, आम्ही जे अ, पाय प्रोव्हाइड करतो तो सगळ्यात बेस्ट मानला जातो. म्हणजे आता अ, आपल्याला लोक जे सांगतात, जे फीडबॅक देतात, लोक थांबतात की साहेब तुमचा प्रोजेक्ट असेल तेव्हा आम्ही लावू.
कमी वजनाचा.
कमी वजनाचा असतो, हा आमचा एक सगळ्यात मोठा बेनिफिट आहे आणि तो सगळ्यात जास्त यूज होतो. अ, आणि मला आनंद आहे की बाय मी रोटरी क्लब ऑफ waste या माध्यमातून काहीतरी सामाजिक चांगलं कार्य करू शकतो, याचा मला खूप आनंद आहे. Thank you.
तर रोटरीतर्फे आज नेमका काय कार्यक्रम होता?
आज अ, दिव्यांग व्यक्तींसाठी आपण जयपूर फूट अ, लावून देण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. मागील महिन्यामध्ये चौदा ऑगस्टला आपण दिव्यांग व्यक्तींचे शंभर दिव्यांग व्यक्तींचे आपण पायाचे माप घेतले होते. त्यांचे पी ओ पीचे साचे तयार करून आज त्यांचे पाय अ, तयार होऊन आलेले आहे जयपूर फूट आणि ते फिटमेंट करण्यासाठी हा कार्यक्रम आज आपण रोटरी वेस्टने घेतलेला आहे. हा प्रोजेक्ट जो आहे हा जॉईंट प्रोजेक्ट आहे आमचा, रोटरी क्लब न्यू कल्याण यांच्याबरोबरती हा जॉईंट प्रोजेक्ट आहे आमचा. तर हा तीन वर्ष आले सतत आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे. यामध्ये जे मॅक्झिमम जे पेशंट आलेले होते ते सगळे जास्तीत जास्त हे नवीन पेशंट होते. त्यात लहान मुलापासून पाच वर्षाच्या मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापर्यंत किंवा अ, बाईपर्यंत हे आपले सगळे अ, पायासाठी जे दिव्यांग व्यक्ती आलेले आहेत त्यांना आपण हा पाय लावून दिलेला आहे. त्यांनी काही ह्याच्यातले जे पहिले आलेले आहेत त्यांना आपण फिजिओथेरपी, आपले जे गोदावरी कॉलेज आहे त्यांच्यामार्फत फिजिओथेरपीचे आपल्याकडे डॉक्टर्स आलेले आहेत, त्यांना ते ट्रेनिंग देऊन अ, त्यांना कसं चालायचं किंवा त्यांना चालण्यासाठी कशी मदत होईल यासंबंधी ते मदत करत आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यात काय, जळगाव जिल्हा, अकोला आणि इकडं औरंगाबाद इथपासून आपल्याकडे पेशंटचे नाव आलेले आहेत.
सर, भविष्यात अ, अधिक पेशंटना लाभ ही योजना अजून पुढे कंटिन्यू करणार आहे?
हा प्रोजेक्ट आम्ही दरवर्षी किंवा एक आठ एक वर्षाच्या आड असा घेतो, कारण रिपीटेड पेशंट यायला नको म्हणून आम्ही मॅक्झिमम जे असतं ते आम्ही डायरेक्ट पेशंट घेतो आणि असं कोणाकडून लिस्ट वगैरे मागून आम्ही ते पेशंट घेत नाही. म्हणून जास्तीत जास्त सोशल मीडियावरून किंवा पेपरमधून तुमच्यासारख्या न्यूजपेपर न्यूजपत्रामध्ये न्यूज देऊन वगैरे आम्ही आवाहन करतो की बाबा ज्यांना या दिव्यांग व्यक्तींना पायाची गरज असेल तर ते त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावा. मग ते रजिस्ट्रेशन करतो. आमची रजिस्ट्रेशन टीम ही पूर्ण महिना महिना काय म्हणणार, आम्ही सहा महिन्यापासूनच त्याची तयारी चालू आहे आमची. रजिस्ट्रेशन टीममध्ये आमचे सगळे रोट्रॅक्टर्स, आपले रोटरियन जे आहे आणि रोट्रॅक्टर जे हे त्यांचे नावं घेणे वगैरे, त्यांचे फोटो मागवणे आणि त्यांचे अबावनी, बिलोनी किंवा इतर काही कॅलिपर्स किंवा असे जे इतर वेगवेगळे अटॅचमेंट असतात, त्या अटॅचमेंट त्यांना कोणाला कोणती अटॅचमेंट लागेल याचा सगळा अभ्यास करून रोटरी क्लब न्यू कल्याण यांना आम्ही ते सुरुवातीला पाठवले आणि त्याच्यानंतर मग माप घेण्याचा कार्यक्रम आम्ही चौदा ऑगस्टला घेतला होता आणि आज तो फिटमेंटसाठी ते सगळे पाय तयार होऊन आलेले आहेत शंभर लोकांचे, ते आज फिट करणे चालू आहे. Thank you.
मेरा नाम जाबिर है, मैं यहाँ का जलगांव से हूँ. पैर लेने कैंप में आया हूँ. पैर एकदम बढ़िया है, बढ़िया पैर लगा के चल रहा हूँ, मुझे बहुत खुशी है. जाबिर शाह.
काय सांगा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलाय आणि
माझं नाव सचिन सचिन शांताराम तायडे, ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव येथून आलो आहे आणि मला कृत्रिम पायाची गरज होती, त्याच्यामुळे हे रोटरी क्लब माझ्याकडे व्हॉट्सअपवरती मेसेज वगैरे आला होता, त्याच्यामुळे मी इथं आलो आणि माझं समाधान झालेलं आहे. पायाचं बघून चांगला बूट वगैरे चांगला बसतो, यांची सर्व्हिस पण खूप छान आहे.
तुमचं नाव आणि कुठून आला
नाव नाव सांगा.
सतीश सतीश बाजू नन्नवरे.
सतीश बाजू.
कुठून आला तुम्ही?
बाडगी.
आपलं जळगाव.
हो, जळगाव.
नेमकं काय अं, अं, शिबिरात काय लाभ मिळाला?
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला होता.
हा महिन्यात.
म्हणजे हा आता अं, हा कृत्रिम पाय अं, रोटरी
इथे इथे दवाखान्यात काम केलं मी. ऑपरेशन केलं.
मग इथं फक्त आपल्याला हे अं, कृत्रिम हे अवयव मिळाले.
हो.
पाय मिळाला.